नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. नवरात्रीच्या दुसऱ्या माळेसाठी आपण बघत आहोत लाल रंगाची घटासमोर काढण्यासाठी border रांगोळी. खूप सोप्या आणि पद्धतीने आपण ही रांगोळी काढायलाही खूप सोपी आहे. स्वास्तिकची रांगोळी आहे, मध्ये आपण स्वास्तिक काढणार आहोत. यामध्ये आपण मस्त स्वास्तिक काढला आहे. त्यानंतर आपण या पद्धतीने इथे थोडा थोडा गॅप सोडून दोन्ही साईडने दोन दोन इथे मी ठिपके काढले आहेत इथे लाल रंगाचे. तीन तीन ठिपके काढले आहेत आपण इथे. आता या ठिपक्यांना या पद्धतीने असे प्रेस करून घेऊया. त्यानंतर या ठिपक्याच्या मध्ये आपण या पद्धतीने इथे दोन दोन ग्रीन कलरचे मी इथे डॉट देते. त्याच्यानंतर आपण त्याला चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपण इथे पानाचा शेप बनवणार आहोत. या पद्धतीने आपण इथे आता एका काडीच्या किंवा आपल्याकडे जे असेल, ही पेनाची कांडी आहे माझ्याकडे, त्याने काढते मी. तुम्ही माचीसची काडी पण वापरू शकता. ते या पद्धतीने आपण इथे मध्ये आपण या पद्धतीने आपण इथे फुलाचा शेप काढला आहे आणि त्याच्यानंतर इथे आपण या पद्धतीने पान काढत आहे मी. बघा, या पद्धतीने आपण इथे सुंदर असे फुलं इथे काढले आहेत मी. बघा किती छान दिसत आहे आपली border रांगोळी. तुम्ही उद्या नक्की, उद्या दुसरी आपली दुसरा रंग आहे नवरात्रीचा लाल, त्यासाठी तुम्ही ही लाल फुलाची रांगोळी नक्की काढू शकता. बघा सुंदर आपली इथे रांगोळी तयार झाली आहे. झटपट आणि पूजेच्या गडबडीतही सकाळी झटपट काढून होणारी ही सुंदर अशी रांगोळी आहे. नक्की ट्राय करा. आपण इथे स्वस्तिकमध्ये मी या पद्धतीने इथे पिवळ्या रंगाचे इथे ठिपके दिले आहेत. याला बोटाने असं प्रेस करायचं आणि मध्ये मी लाल रंगाचा इथे ठिपका दिला आहे.
त्याच्यानंतर मध्ये मी या पद्धतीने इथे फूल बनवत आहे. बघा, या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी इथे तयार झाली आहे. रांगोळी <clears throat> कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.